हाय फ्रेंड, तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर बघा, काल ना 7 तारीख होती आणि काल गणपती बाप्पा आले सगळ्यांकडे आणि आमच्या घरी पण गणपती बाप्पा बसलेत, म्हणजे माझ्या घरी रत्नागिरीला. तर यावर्षी आम्ही काही लवकर गेलो नव्हतो. गेल्या वर्षी आम्ही 8 दिवस अगोदर गेलो होतो आणि यावर्षी तिकीट आम्हाला भेटतच नव्हती, तरी आम्ही 2 महिने आधी काढून ठेवली होती. तर कन्फर्म भेटली आम्हाला 8 तारखेची. आज 8 तारीख आहे, तर आज माझी गाडी आहे रत्नागिरीला जाण्याची. आज मी, पिकू आणि माझी मोठी ताई आम्ही जाणार आहोत. 8 वाजता. किती वाजता?
12, 12:30ची ट्रेन आहे.
हां, 12:30ची ट्रेन आहे रत्नागिरीला जायची आणि सकाळी 5:30 6 वाजता काहीतरी तिथे आम्ही पोचणार रत्नागिरीला. तर आज आम्ही जाणार रत्नागिरीला आणि आमची गाडी आहे पनवेलवरून. तर हे आम्हाला सोडायला येणार आहेत पनवेलला, पिकूला आणि मला. आणि हे बघा, गेल्या वर्षी ना ॲड आली काय? <laughs> गेल्या वर्षीचा ब्लॉग लावला होता इथे पिकूला बघण्यासाठी. ती खूप हसत होती त्यामुळे.
स्किप कर.
कुठे रिमोट लागणार ना आता? तर हा बघा, गेल्या वर्षीचा आहे ना व्हिडिओ लावला होता इथे. पिकू बघा खेळते मस्त बघत बघत. आणि पिकू आहे ना रोज ब्लॉगच बघत असते आमचे. ते कार्टून वगैरे कमीच बघते टीव्हीवर, ब्लॉगच बघत असते जास्त करून. तर चला आता मी पटापट आहे ना आवरते. आता वाजले संध्याकाळचे 7, 7 वाजलेत आणि आम्हाला इथून निघायचं आहे 9 वाजता.
9 वाजता.
9 वाजता निघायचं आहे, कारण की आम्ही बाईकवरून जाणार आहे. जर गाडी पंक्चर वगैरे झाली तर थोडा वेळ पाहिजे, त्यामुळे जाणार आहेत लवकर. तर चला आता मी पहिले जेवण बनवून घेते. पिकूचं पण बनवायचं आहे, आमचं पण बनवायचं आहे आणि लवकर जेवून लवकर निघायचं आहे त्यामुळे. तर चला आता जेवण बनवते. तर आता मी ती आहे ना जेवणामध्ये साधीशी खिचडी बनवली होती. हे बघा, खिचडी आणि लोणचं. तर घाई घाईत बनवली, मस्त झाले पण. आणि आता जेवतो आम्ही, 8:15 वाजलेत आणि 9, 9:30ला निघायचं आहे. चला आता जेवून घेते पटापट आणि निघतो आम्ही.
किती घाई घाई. पिकू बघ किती एन्जॉय करते इथे मस्त, आणि तुला घाई लागली.
जायचंय म्हटल्यावर ट्रेन पकडायची, मग घाई होणार ना.
पिकू म्हणते की मस्त की इथेच थांबायचं. चल ठीक आहे.
तर फायनली आता आमची तयारी वगैरे झालेली आहे, सगळं जेवण वगैरे पण झालं सगळ्यांचं आणि आता आम्ही चाललेलो आहे. आता 9:45 वाजलेत रात्रीचे आणि आम्ही इथून बाईकवरून जाणार आहे. तर चाललो आहे आम्ही. इथे पिकूला पण रेडी केलं आहे, थांबा दाखवते. इथे बघा, पिकूला पण मस्त रेडी केली अशी आणि इथे सामान पण पॅक केलं आहे. ही यांची बॅग आहे आणि ही यांची बॅग अशीच घेतली आहे कारण की त्यांना लागते म्हणून. आणि ही आमची बॅग आहे. तर आम्ही चाललो आहे आता. हो की नाही पिकू? हाय बोल, हाय.
अय्या, खुश आहेस ना तू? आजीकडे चाललो ना आपण? आजीकडे चाललो आपण. <laughs> ती पळायच्या मागावरच आहे. तर चला आता आम्ही चाललो आणि हे पण
आणि आम्ही फुले.
इकडे रेडी आहेत, आम्हाला सोडायला येतात बाईकवरून.
हे बघा मित्रांनो, असं असं मला डोक्यावरती घेऊन आहे ना ट्रेनच्या मागे पळावं लागेल.
हेल्मेट घ्या, हेल्मेट. <laughs> हेल्मेट घ्या, हेल्मेट.
हो.
तर चला आता डायरेक्ट पनवेलला गेल्यावरच आपण भेटू, तिथे ताई येणार आहे.
गावाला जाताना हिला खर्चायला दिले का मित्रांनो?
काय तर चला आता जाऊया, चला.
हा चला.
तर आता आम्ही आहे ना पनवेल स्टेशनला पोचलोय. मी आणि हे आम्ही बाईकवर आलो त्यामुळे पुढे आलो आणि ताई का अजून आली नाही, ताईला अजून अर्धा तास लागेल. तर हे बघा आम्ही आलो पनवेल स्टेशनला. हे बघा पनवेल स्टेशनला आलो आणि इथे पिकू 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 आहे ना बाईकवर झोपली होती. पिकू. तर आता इथे ताई आली आहे, हे बघा. आणि पिकू गेली आणायला मावशीला पुढे. ती बॅग बघते, बॅग कशी ओढायची. <laughs> पिकू कोण आहे?
तिचे केस बांधायला पाहिजे होते.
पिकू किती मस्ती करते ती बघ. पिकू ये, कशी येते बघ. केस मागे कर, केस मागे कर. या ती झोपून आले ना त्यामुळे आता इकडे नाटकं करते ती. पिक्को. तर आता आमच्या गाडीची ना अनाउन्समेंट झालेली आहे आणि 6 नंबर प्लॅटफॉर्मवर येणार आहे. आणि इकडे पिकूचे पप्पा पण आलेत पिकूला सोडायला. तर आता पिकूचे पप्पा पण आलेत पिकूला सोडायला आणि आता तुम्हाला घरी जायचंय.
हा मी जाईल घरी रात्री 1:30 वाजता.
चला आता आम्ही जाणार आहे.
Okay bye, happy journey.
Bye. पिकूला घेऊन जावा, ती जाते तुमच्यासोबत. जाते तू दिव्याला?
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
चला आमच्या गाडीची अनाउन्समेंट झाली.
गाडी क्रमांक 09057 उधना मंगळूर सेंट्रल.
चला आता बाय, व्यवस्थित जा आणि पोचल्यावर फोन करा. चला आता आहे ना आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि इथे पिकू आहे.
ताईला ना तिच्या सीटवर बसवलं आणि मी माझ्या सीटवर आले. चला, आता तुम्ही जा, आम्ही जातो.
Bye, happy journey Piku.
Bye कर, पप्पाला आवाज दे. तर आता आहे ना आम्ही रत्नागिरी स्टेशनला पोचलोय आणि आम्ही पोचणार होतो 5:30ला, तर आता 7:45 झालेत सकाळचे. एवढा लेट झाली गाडी आणि आता पोचलोय. इथे पिकू आहे, ताई आहे आणि ही ट्रेन आहे. या ट्रेनमधूनच आम्ही उतरलो आणि आता आम्ही चाललोय रत्नागिरीत वरती बस स्टँडला. तिकडून बसने जाणार आम्ही राजापूरला. तर चला, आता जाऊया. तर आता आहे ना आम्ही बसमध्ये बसलोय आणि आता आम्ही राजापूरला चाललोय. तर आता आम्ही घरी आलो. आता दुपारचे 12 वाजलेत. तर आम्ही आलो घरी आणि सगळीजणं घरीच आहेत. मम्मी, पुण्याची दीदी पण आली आहे माझी. चला चला, मी दाखवते तुम्हाला गणपती बाप्पाचं डेकोरेशन वगैरे. तर हे बघा, यावर्षीचा गणपती बाप्पा आमचा. असं डेकोरेशन केलं आहे पप्पांनी. तर इथे बघा, पिकू आणि परी आहे ना मस्तपैकी खेळायला लागल्यात. ऊन पडलं इकडे, पाऊस गेला आहे आणि पिकू आणि परी मस्तपैकी खेळत आहेत. <laughs> इकडे इकडे. हाय बोला, हाय. निद्या, हाय बोल. निदू, निदू,
तिला काय कळत नाही हाय बी.
निद्या, हाय बोल.
निधू.
हा, <laughs> ही कुठं धावती मग? तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.